Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. इयत्ता पाचवीचं तुमचं ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे आणि त्याचा बघणार आहोत आपण problem set eight. याच्या अगोदर आपण पहिले पाच एक्झाम्पल बघितलेले आहे आणि काही एक्झाम्पल तुम्हाला मी होमवर्कला पण दिले होते. चला बघूया आपले next example. So student, this is next example of your addition. हे तुमचे ॲडिशनचे नेक्स्ट एक्झाम्पल आहे. कसं सॉल्व्ह करायचं, आपण काय करूया, डायरेक्टली बॉक्स मेथडने सॉल्व्ह करूया. सगळ्यात मोठा नंबर किती डिजिटचा आहे बघा, हा three four five six, three four five six seven, seven digit. मग आपण सेवन कॉलम आखून घेऊया, वन. मग आता इथे लिहूया आपण unit, tens, hundred, thousand, ten thousand कसं लिहिणार रे, टी टी एच लिहायचं, टेन थाउजंड, लॅक आणि टेन लॅक. हे लक्षात घ्या कसं लिहायचं, तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. आता सगळ्यात पहिले आपण हा नंबर लिहूया, हा तर टू डिजिट नंबर आहे, सो ट्वेंटी नाईन तुमचा इथे येणार आहे. पुढे हा थ्री डिजिट नंबर आहे, सो इथे सिक्स, हा टू आणि सेवन येईल. हा तर सेवन डिजिट नंबर आहे, तो मात्र आपण इकडे लिहिणार आहे. बरेच विद्यार्थी ते गोंधळ करतील, गोंधळ बिलकुल करायचा नाहीये, ठीक आहे. फोर सेवन टू, मग तुमचा सिक्स, मग थ्री, मग वन आणि मग फाय. आणि दोघांचं काय करायचं, प्लस प्लस, दोन वेळा प्लस करायचं, म्हणून आपण दोन वेळा प्लसचं साईन दिलं. आता सगळ्यात मोठी संख्या कोणती, तुम्हाला ॲडिशन करायची, अजून एक ट्रिक सांगते. टेन को कोणाची ॲडिशन होते बघा इथे, six plus four ten, टेनमध्ये nine मिळवले, किती आले तुमचे नाईन्टीन. ही सोप्या पद्धतीने ॲडिशन, म्हणजे आपण डोकं चालवायचं थोडं, अजून आपल्याला सोपं कसं करता येईल रे. हां, सिक्स प्लस फोर किती झाले तुमचे टेन, टेन प्लस नाईन किती झाले नाईन्टीन, नाईन्टीनचा नाईन इथे, वन काय गेला कॅरी ओव्हर. मग परत सेवन, सेवन प्लस टू किती झाले तुमचे एट, नाईन, नाईनमध्ये परत टू मिळवले टेन, इलेवन, इलेवनमध्ये परत टू मिळवले किती झाले तुमचे ट्वेल्व. ओके, सो ट्वेल्वचा टू येईल, इथे वन कॅरी ओव्हर होईल. हं, मोठा नंबर कोणता आहे seven, seven eight nine, nine plus one ten, टेनचा zero इथे, one carry over, six plus one seven आणि इथे थ्री, मग वन आणि मग इथे फाय. आन्सर काय मिळालं तुमचं इथे five one three seven zero two nine, म्हणजेच किती रे fifty one lakh thirty seven thousand and twenty nine. हे आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे, म्हणजे एकावन्न लाख सदोतीस हजार एकोणतीस मराठीमध्ये. Okay, let's see the next one. आता नेक्स्ट तुम्ही जे बॉक्स आहे ते बॉक्स तुम्ही तुमच्या पद्धतीने असेच आखा. आता मी पुढचा बॉक्स आखत नाहीये, कारण मी प्रत्येक जे आहे ते बॉक्स तुम्हाला आखूनच दाखवलेला आहे. बरं ठीक आहे, चला हा पण बॉक्स करून दाखवते, पुढचे मात्र मी सिम्पल मेथडने सोडवते, पण तुम्ही मात्र बॉक्स आखूनच करायचे आहे, कारण एक्झाममध्ये बॉक्स आखूनच करायचे आपल्याला. ठीक आहे, सो परत एकदा आपण काय करूया, सगळ्यात मोठा नंबर किती रे one two three four five six seven, seven digit. हां, मग सेवन आपण आखून घेऊया इथे.
मग इथे परत लिहा unit, tens, hundred, thousand, ten thousand कसं लिहिणार रे? टी टी एच. लॅकचं एल आणि टेन लॅकचं T L, ten lakh, T L म्हणजे टेन लॅक लिहिला. आता आपली संख्या लिहूया. पहिला हा नंबर लिहूया. काय लिहिलं तुमचा? हां, इथे nine four six two zero four one. ठीक आहे, ही संख्या लिहून झाली. आता ही लिहूया. Five hundred and twenty four म्हणजे तुमची इथे अशा पद्धतीने येईल. ठीक आहे, त्यानंतर पुढचा नंबर लिहूया. Nine four seven three one eight two. तुमच्या लक्षात येतं का मी काय करते? मागून लिहित जाते ह्या साईडनी, म्हणजे युनिट खाली युनिट आला पाहिजे. ठीक आहे, आता ॲडिशन करणं किती सिम्पल आहे बघा. पहिले काय करेल, एखादा नाईनमध्ये फोर मिळेल, परत त्याच्यामध्ये नाही, तसं नाही करायचं. नाईन प्लस नाईन किती येतं? एटीन. माहिती नाईनचा टेबल, नाईन टू जा एटीन. एटीनमध्ये फोर मिळवा, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty टूचा to इथे, टू कॅरी ओव्हर. आता बघा ही पण सोपी बघा, four plus four eight, eight plus two ten, टेनमध्ये to मिळवले किती आले? ट्वेल्व, ट्वेल्वचा टू कॅरी ओव्हर परत वन. ठीक आहे, त्यानंतर सेवन प्लस फाईव्ह ट्वेल्व, ट्वेल्वमध्ये सिक्स मिळवा, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen and eighteen आला. एटीन आल्यानंतर वन किती झाला तुमचा? नाईन्टीन, म्हणून इथे नाईन लिहिला, कॅरी ओव्हर परत one. Three plus two five, five plus one six, one plus zero one, eight plus four किती झाले रे? Eight, nine, ten, eleven, twelve. So ट्वेल्वचा two carry over one, so two plus one three, three plus one four. So finally answer काय मिळाले आपल्याला इथे? Four two one six nine two two. आता याला काय करा, थ्री डिजिट नंतर इथे कॉमा द्या, इथे टू डिजिट नंतर कॉमा द्या. काय येईल आन्सर तुमचं? Forty two lakh sixteen thousand nine hundred and twenty two. So अशा पद्धतीने आपल्याला ॲडिशन करणं खूप सोपं आहे. फक्त युनिट खाली युनिट आला पाहिजे, टेन्स खाली टेन आला पाहिजे, हंड्रेड खाली हंड्रेड आला पाहिजे आणि लिहिताना आपण इकडनं लिहायचं आणि ॲडिशन परत परत करून बघायची. ठीक आहे, अशा पद्धतीने सिक्स आणि सेवन नंबरचं एक्झाम्पल बघितलं. Let see the next example. So student, आता आपण बघूया आपलं पुढचं एक्झाम्पल एट नंबरचं. हां, आता एवढं मोठं एक्झाम्पल आहे ते पाहून घाबरायचं नाहीये. किती डिजिटचं आहे? One two three four five six seven. Seven डिजिटमध्ये ही संख्या आपल्याला ॲड करायची आहे. मग आता तुम्हाला मी बॉक्स आखून कसं करायचं हे ऑलरेडी सांगितलं आहे की आपण असे सेवन डिजिट, सगळ्यात मोठी संख्या सेवन म्हणून सेवन बॉक्स आखणार, तिथे युनिट, टेन्स, हंड्रेड सगळं लिहिणार, मग युनिट खाली युनिट लिहिणार आणि मग ॲडिशन करणार. पण आता मी तुम्हाला नॉर्मल पद्धतीने जर आपल्याला एक्झाममध्ये स्कॉलरशिप आहे, नवोदय आहे, तिथे फास्ट कॅल्क्युलेशन करायचं असेल तर आपण कसं करणार ती पण तुम्हाला आलं पाहिजे. म्हणून मग मी तुम्हाला साध्या पद्धतीने करून दाखवते. Two three four five six seven eight ही संख्या लिहून घेतली. पण आता ही दुसरी संख्या लिहिताना मात्र मी डायरेक्ट अशी लिहिणार का नाही, मी पाठीमागून लिहायला सुरुवात करणार. का? कारण माझं युनिट खाली युनिट आलं पाहिजे, म्हणून मी हा फोर जो आहे तो इथे लिहिणार, Five, then six, then seven, then eight and then nine. यांची काय करायची आपल्याला इथे ॲडिशन. ॲडिशन कशी करायची माहिती ना तुम्हाला? आता मोठी संख्या मनामध्ये पकडायची. मोठा नंबर कुठला? Which is biggest number here? Eight. एटला मनामध्ये पकडा. पकडला? मग आता एटच्या पुढे फोर फिंगर्स मोजा. एट, नाईन, टेन, इलेवन आणि ट्वेल्व. मग ट्वेल्वचा ट्वेल्व आपण कसे लिहितो? असे. मग ट्वेल्वचा टू आपण इथे लिहितो, वन काय करतो? Carry over. मग वन याच्या डोक्यावरती दिला. सेवन प्लस फाय किती आले तुमचे? ट्वेल्व. ट्वेल्व प्लस वन किती झाले? थर्टीन. थर्टीनचा थ्री इथे लिहा, वन कॅरी ओव्हर करा. मग सिक्स प्लस सिक्स किती आहे सगळ्यांना माहिती? ट्वेल्व. ट्वेल्व प्लस वन किती झाले तुमचे? थर्टीन. थर्टीनचा थ्री परत कॅरी ओव्हर वन. ठीक आहे. सेवन मध्ये फाय मिळवले, किती आले तुमचे? Seven, eight, nine, ten, eleven आणि ट्वेल्व. ट्वेल्व मध्ये परत एक मिळवा, किती आले तुमचे? थर्टीन. थर्टीनचा थ्री कॅरी ओव्हर वन. बघा थ्री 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 येत आहे. हा, म्हणजे एकदम मॅजिकल एक्झाम्पल आहे. हा, पुढे एट, एट मध्ये फोर मिळवा, eight, nine, ten, eleven, twelve. हा, ट्वेल्व आले. ट्वेल्व मध्ये परत वन मिळवला, थर्टीन. अरे सगळीकडे थ्री थ्री येतोय बघा. हा, किती छान एक्झाम्पल आहे. मग परत वन कॅरी ओव्हर झाला. मग nine plus one ten, ten plus three thirteen. इथं पण थ्री आला. ठीक आहे. सो थ्री आला, परत वन कॅरी ओव्हर झाला आणि टू प्लस वन थ्री. बापरे, आपल्या सगळ्या आन्सरमध्ये थ्री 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 आलेला आहे. So what is your our answer student? आपला आन्सर काय मिळालं रे आपल्याला? Thirty three lakh thirty three thousand three hundred and thirty through thirty three. स्कॉलरशिपला जे आहे ना असेच उदाहरण येतात, thirty three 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 nine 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 six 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 magical number येत असतात. ठीक आहे, मॅजिकल नंबर म्हणतात त्याला. So thirty three lakh thirty three thousand three hundred and thirty two. हां, मराठीमध्ये कसं रे? तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे बत्तीस. येते सगळ्यांच्या लक्षात? ही झाली तुमची नॉर्मल मेथड, जी तुम्हाला स्कॉलरशिप, नवोदय किंवा इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही नेहमी वापरता येईल. ठीक आहे, आता आपण ही बॉक्सने आखूया. पुढची जे थ्री आहे ते आपण बॉक्सने बघूया. सगळ्यात मोठा नंबर किती आहे? थ्री, फोर, फाय, सिक्स. म्हणून आपण काय करूया? सिक्स बॉक्स आखूया. Twenty two unit, tens, hundred, thousand, ten thousand, T T H बरं का रे, आणि लॅक. मग आता हा ट्वेंटी टू कसा येईल तुमचा? इथे येईल, प्लस करणार. त्यानंतर सिक्स थाउजंड फॉर्टी सेवन, हा सेवन आला, हा फोर, इथे झिरो आणि सिक्स पाठीमागून लिहिते यायचं. ठीक आहे, पुढचं बघा फाय ट्वेंटी सेवन. सो परत seven, two, five, four, eight, three. Two times plus केलं म्हणून टू टाइम्स मी प्लसचं साईन इथे दिलं. आता ॲडिशन करणं किती सोपं आहे बघा. Seven plus seven, seven two जा फोर्टीन, फोर्टीन प्लस टू किती झाले?
Six, fourteen, fifteen, sixteen. Sixteen कसा लिहितो रे आपण? असा. मग हा सिक्स युनिट प्लेसचा असतो, तो आपण नेहमी इथं लिहितो आणि वन काय करतो असतो? Carry over. ठीक आहे. So four plus two six, six seven eight, eight plus one nine, म्हणजे हे टू प्लस टू फोर झाले, फोर प्लस फोर एट आणि एट प्लस वन नाईन. झिरोमध्ये फाय मिळवल्यावर फायच आले, सिक्समध्ये फोर मिळवल्यावर तुम्हाला माहिती six plus four ten, carry over one, eight plus one nine आणि हे थ्री. सो अशा पद्धतीने आपल्याला इथे आन्सर मिळालेला आहे three nine zero five nine six. म्हणजे हे कसं वाचणार आहे तुम्ही? Three lakh ninety thousand five hundred and ninety six, म्हणजे तीन लाख नव्वद हजार पाचशे शहाण्णव. हे आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे आपल्या ॲडिशनचं. Let see the last example. या प्रॉब्लेम सेटमध्ये एकूण दहा उदाहरणं होते, आपले नऊ झालेले आहे. आता आपलं लास्ट एक्झाम्पल आपण बघणार आहे आणि नंतर आपला हा प्रॉब्लेम सेट इथे संपणार आहे. आता तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये हे उदाहरणं छानपैकी लिहून घ्या. So student, this is last example of your problem set eight. हे प्रॉब्लेम सेटमधलं हे शेवटचं उदाहरण आहे आणि त्याच्यानंतर आपला हा प्रॉब्लेम सेट संपणार आहे. आता बॉक्स आखून तुम्ही सोडवायचं, मी साध्या पद्धतीने सोडवून दाखवते तुम्हाला. Two thousand three hundred and forty five मी लिहून घेतलं. ठीक आहे. याच्यात मला ॲड काय करायचं आहे? Sixty five thousand four hundred and four hundred and thirty two. आता ही तर संख्या मोठी आहे, मग कसं लिहायचं? मी तुम्हाला काय सांगितलं, इकडच्या साईडनी लिहायला सुरुवात करायचं आहे. हां, सो हा युनिट खाली युनिट येईल टू, मग हा थ्री, मग हा फोर, फाय, सिक्स, अशा पद्धतीने मांडणी करायची व्यवस्थित. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे? Seventy six lakh fifty four thousand three hundred and sixty nine एवढी मोठी संख्या ॲड करायची. मग कसं लिहिणार तुम्ही? इथे हा नाईन लिहिला, सिक्स लिहिला, मग थ्री, फोर, मग फाय, सिक्स आणि सेवन, अशा पद्धतीने मांडणी करता आली पाहिजे आणि तुम्ही मात्र बॉक्सने करायचे आहे. ठीक आहे. आता ॲडिशन कशी करायची? सगळ्यात मोठी संख्या कोणती तुमची? नाईन. नाईनमध्ये टू मिळाले किती आले? Nine, ten, eleven. इलेवनमध्ये फाय मिळवले किती आले? Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen and sixteen. Sixteen आलेला आहे. सो सिक्स्टीनचा सिक्स इथे, वन तुमचा कॅरी ओव्हर. ते बघ कंटिन्यू ब्लिंक होते, पाहून घ्या तुम्ही.
अगं तू कर ग चालू, मी इथं थांबलोय ना.
हां थांबा मग तिथंच. मग बंद पडलं का परत डबल करावं लागतं मला.
इतक्या वेळ झालं असतं, व्हायचं ते होणार नाही.
आता बघा ही ॲडिशन कशी करायची सोप्या पद्धतीने. आपल्याला टेन ॲडिशन येते बघा. सिक्स प्लस फोर किती झालं तुमचे? टेन. टेनमध्ये थ्री मिळवले थर्टीन, थर्टीनमध्ये वन मिळवला फोर्टीन, फोर्टीनचा फोर, वन इथे carry over. So three plus three six, six plus four ten, ten plus one eleven, इलेवनचा one, one काय आला परत कॅरी ओव्हर. मग आता इथे अजून काय सिम्पल होईल तुम्हाला, five plus four nine, nine plus one ten, ten plus two काय होईल ट्वेन ट्वेल्व. हां, सोप्या पद्धतीने करायचा प्रयत्न करायचा आहे. सो ट्वेल्वचा टू इथे, वन काय झाला तुमचा carry over. So six plus five eleven, eleven plus one किती झाला तुमचा? Eleven plus one twelve. Okay, so ट्वेल्वचा to इथे, वन परत carry over, six plus one seven आणि इथे सेवन. सो काय आन्सर आलं रे तुमचं? Seventy seven lakh twenty Two thousand one hundred and forty six हे आलेलं आहे तुमचं फायनली आन्सर. सो अशा पद्धतीने आपला problem set eight संपलेला आहे. एक एक्झाम्पल देणार आहे तुम्हाला मी होमवर्कला आणि ते तुम्ही त्याचा आन्सर काय येणार आहे ते मला नक्की लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये. ओके, पाहिजे तर अजून एक देते, ठीक आहे. सो प्रॉब्लेम सेट झालेला आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.